आमची मागणी अशी आहे की आम्ही गेल्या 6 महिन्यापासून ही बँक बंद झालेली आहे आणि ह्यांचे कुठले संचालक मंडळ अथवा कर्मचारी यांचा कसल्याही प्रकारचा संपर्क झालेला नाही.
आमचे जे मेहनतीचा पैसा बँकेत ठेवलेला आहे ते देण्यास टाळाटाळ करीत आहेत. सध्या ते इथून फरार आहेत. त्यांचं कुटुंब, त्यांचे बंधुराज कोणीच नाही आहे.
साईरामचा ठेवीदार हा हतबल झालेला आहे. नैराश्याच्या ह्याच्यामध्ये तो आपलं जीवन जगतोय.
नमस्कार, मी रोहित दीक्षित. आपण पाहत आहात Maharashtra News Time. सध्या बँकांचा गोंधळ पाहता ठेवीदार मेटाकुटीला आलेला असल्याचं पाहायला मिळतोय. त्यामुळं आता चिडलेल्या ठेवीदारांनी चक्क साईराम मल्टीस्टेटच्या संचालकाच्या घराला डायरेक्ट नोटीस लावलेली आहे. मोठं बॅनर करून ही प्रॉपर्टी आता ठेवीदारांची असल्याचं या ठिकाणी ठेवीदारांनी या बॅनरवर भाष्य केलं आहे. यावर आता परभणे कोणतंही फोन उचलत नाही, संपर्क साधत नसल्याने ठेवीदारांनी आता हा निर्णय घेतला आहे. लवकरात लवकर आमचे पैसे आणि आमच्या ठेवी नाही मिळाल्या तर या पलीकडं जे आंदोलन होईल त्याला जबाबदार हे साईराम बँकेचे संचालक साईराम परभणे हे असतील, असंही ठेवीदारांनी यावेळेस बोलून दाखवलं आहे. नेमकं काय म्हणतायत ठेवीदार, पाहूयात.
मागील 2 ते 3 महिन्यापासून साईराम परभणे संघ कॉन्टॅक्टसुद्धा नाही आहे. आमचे जे मेहनतीचा पैसा बँकेत ठेवलेला आहे ते देण्यास टाळाटाळ करीत आहेत. सध्या ते इथून फरार आहेत. त्यांचं कुटुंब, त्यांचे बंधुराज कोणीच नाही आहे. नाविलाजानं आम्हाला काही ना काही पाऊल उचलण्यासाठी आज त्यांच्या जे प्रॉपर्टीवर आणि सदरले बॅनर लावलेला आहे की जी प्रॉपर्टी जी आहे ती सर्व खातेदारांची आहे. कारण ते असं कळलं आहे की ती पूर्ण बिल्डिंग विकून जाण्याच्या तयारीत आहेत. नाविलाजाने आम्हाला हा पाऊल उचलण्यासाठी भाग पडत आहे. आणि कमीत कमी 2 महिन्यापासून माझं ऑपरेशन झालं तरी साईराम मला पैसे देतो देतो म्हणले, पण त्यांनी एकही रुपये दिला नाही. त्यासाठी आम्ही आज सर्व ठेवीदार मिळून आजच्या दिवसासाठी सचिन भैयाच्या मार्फत हे आंदोलन करत आहोत.
आमची मागणी अशी आहे की आम्ही गेल्या 6 महिन्यापासून ही बँक बंद झालेली आहे आणि ह्यांचे कुठले संचालक मंडळ अथवा कर्मचारी यांचा कसल्याही प्रकारचा संपर्क झालेला नाही. आणि आमचे जे ठेवी ठेवलेले आहेत, आमच्या घामाच्या आणि कष्टाचे आहेत, त्या ठेवी परत भेटण्यासाठी आम्ही वेळोवेळी वारंवार त्यांच्याशी आम्ही संपर्क केला. हेच नव्हे तर त्यांच्या जेवढ्या बी शाखा आहेत बीड जिल्ह्यातल्या, त्या सगळ्या शाखा त्यांनी बंद करून निघून गेलेल्या आहेत. आणि आज असं आमचा असं ऐकण्यात आलेलं आहे की ह्या प्रॉपर्टीचा, इथं जी प्रॉपर्टी आहे परभणी स्टील, त्या प्रॉपर्टीचे आर्थिक व्यवहार करण्याच्या तयारीत आहेत. म्हणून आम्ही सर्व ठेवीदारांना मिळून ही प्रॉपर्टीवर सर्व ठेवीदारांचा अधिकार आहे हे तिथं असं बॅनर लावलेलं आहे आणि आमच्या ठेवी परत मिळाव्यात या उद्देशाने लावलेलं आहे.
गेल्या 6 महिन्यापासून साईराम मल्टीस्टेटचे चेअरमन साईनाथ परभणे हे गेल्या 6 महिन्यापासून ठेवीदारासमोर येत नाही आहेत. साईरामचा ठेवीदार हा हतबल झालेला आहे. नैराश्याच्या ह्याच्यामध्ये तो आपलं जीवन जगतोय. आणि हा जर महिना बघितला जूनचा, तर शेतकरी अहवाल दिले, एकतर दुष्काळाचं सावट शेतकऱ्यावरती आहे, बी बियाणाला पैसे नाही आहेत. ज्या ठेवीदारांच्या या बँकेमध्ये पैसे आहेत त्यांच्या मुलांचे ॲडमिशन होणार आहेत ते थांबलेले आहेत. बी बियाणाला पैसे नाही आहेत, ॲडमिशनसाठी पैसे थांबलेले आहेत. अनेक ठेवीदारांना आजार झालेले आहेत, त्या आजाराला उपचार करण्यासाठी पैसे नाही आहेत. ज्यांनी आपल्या आयुष्याची जमापुंजी या साईराम मल्टीस्टेटमध्ये ठेवली, सेवानिवृत्त कर्मचारी हे देखील हातबल झालेले आहेत, त्यांना विविध प्रकारच्या आजारांनी ग्रासलेला आहे. परंतु हे मुजोर मल्टीस्टेट धारक तोंड लपून ह्या गावावरून त्या गावाला, त्या गावावरून ह्या गावाला फिरण्याचं पाप यांच्यामार्फत चालत आहे. अनेकांचे जीवसुद्धा साईराम मल्टीस्टेटच्या ठेवीदारांचे आजपर्यंत गेलेले आहेत. म्हणून आज या ठिकाणी साईरामच्या ठेवीदारांचा मला कॉल आला आणि त्यांनी आज साईनाथ परभणे ज्या ठिकाणी राहतात आणि त्यांचं मोठं भांड्याचं जे होलसेलचं दुकान आहे त्या दुकानावरती बॅनर लावलेला आहे की ही प्रॉपर्टी ठेवीदारांची आहे. कारण त्यांना असं समजलं की ह्या बिल्डिंगचा म्हणजे राहत्या घराचा आणि त्या दुकानचा व्यवहार आज बीडमधल्या कुठल्या तरी धनदांडग्या एका व्यक्तीशी ते करण्याच्या तयारीमध्ये आहेत. बीड जिल्ह्यामध्ये ज्ञानराधा असेल, जिजाऊ असेल, राजस्थानी असेल, साईराम असेल, मराठवाडा अर्बन माजलगाव असेल, लक्ष्मी माता अर्बन असेल, याच्यासाठी गेल्या 6 महिन्यापासून लढा सर्वसामान्यांसाठी आणि सर्वांचे पैसे मिळवून देण्यासाठी हा लढा उभारलेला आहे गोरगरिबांचे. त्याच्यामुळे येत्या 2 ते 4 दिवसामध्ये एक निर्णायक बैठक सर्व ठेवीदारांची एखाद्या ठिकाणी घेऊन एक मोठं आंदोलन, ज्या आंदोलनाची दखल मुख्यमंत्री घेतील असं आंदोलन या बीड जिल्ह्यामध्ये आम्ही करणार आहे.